नमस्कार मंडळी, तर हिवाळ्यामध्ये बाजारात टवटवीत मेथीची भाजी भरपूर प्रमाणामध्ये येते. मेथीची तीच तीच सुकी भाजी, पातळ भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर अशी ही हॉटेल स्टाईल मेथीची भाजी एकदा नक्की करून बघा. ज्वारीची भाकरी, चपाती, फुलके किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
त्यासाठी इथं मी एक जुडी मेथी घेतली, मेथी निवडून घेतली, त्यानंतर स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर ही मेथी आपण चिरून घेऊया. तर मेथी आपल्याला खूप जास्त बारीक चिरायची नाहीये, हे बघा मोठी मोठी चिरून घ्यायची आहे अशा पद्धतीने. मेथी आपली चिरून झाली की थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 7 ते 8 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या. आता हा लसूण आपण चांगला सोनेरी रंगावर परतून घेऊया. लसूण आपला सोनेरी रंगावर परतून झाला की यामध्ये आपल्याला चिरलेली मेथी घालायची आहे. मेथी घालून झाली की मेथी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर मेथी आपली चांगली मिक्स करून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय मेथीला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता या अंगच्या पाण्यामध्ये आपल्याला ही मेथी 2 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे, म्हणजे मेथीतला कडवटपणा कमी होईल. त्यासाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही मेथी 2 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. मेथी आपली चांगली मौसूद शिजतीये तोपर्यंत आपण एक पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी फुटाणे घालायचे आहेत. त्यानंतर 10 ते 15 काजू यामध्ये घालायचे. आता काजूऐवजी तुम्ही शेंगदाणे घातले ना तरी सुद्धा चालतील. तर अगोदर आपल्याला हे फुटाणे आणि काजू सुकेच फिरवून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले काजू आणि फुटाण्याची मस्त अशी पावडर करून झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला अर्ध ग्लास पाणी घालायचं आहे आणि पुन्हा याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले काजू आणि फुटाण्याची मस्त अशी पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही पेस्ट थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही भाजी छान अशी मौसूद शिजलेली आहे. हे बघा, आपण आता ही भाजी काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर एक गड्डी किसलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया. आता हा लसूण आपल्याला चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. लसूण आपला चांगला सोनेरी रंगावर परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा देखील आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. आता ही टोमॅटोची पेस्ट देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे आपली टोमॅटोची पेस्ट चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 1 चमचा घरी बनवलेलं लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा किचन किंग मसाला यामध्ये घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगले परतून घ्यायचे.
तर मंडळी, इथून मागे मी जेवढ्या रेसिपी बनवल्या त्या रेसिपीमध्ये वापरलेले मसाले व आजच्या रेसिपीमध्ये घातलेले सगळे मसाले मी स्वतः हाताने बनवले आहेत, आमच्या गावच्या पारंपरिक पद्धतीने, म्हणजे चुलीवर भाजून डंक्यावर कुटले आहेत. तर मंडळी, माझा मसाल्यांचा कुठलाही व्यवसाय नाही बरं का, पण जर तुम्हाला गावच्या मसाल्यांची चव चाखायची असेल ना तर मी मसाले तुम्हाला नक्कीच देऊ शकेल. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता.
तर इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झाले की यामध्ये आपल्याला तयार केलेली पेस्ट घालायची आहे. पेस्ट घालून झाली की ही पेस्ट आणि हे मसाले आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत.
तर इथे आपले मसाले आणि घातलेली पेस्ट चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की ह्या ग्रेव्हीला मस्त अशी एक उकळी आणून घ्यायची आहे. ग्रेव्हीला चांगली उकळी आली की यामध्ये आपण 1 चमचा कसुरी मेथी घालूया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे छान मिक्स करून घेऊया. कोथिंबीर आणि कसुरी मेथी चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला परतलेली मेथी घालायची आहे. परतलेली मेथी घालून झाली की ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला ही मेथी 4 ते 5 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. ही छान मिक्स करून घेऊया. तर इथे 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही मेथी मसाल्यामध्ये छान अशी शिजलेली आहे. हे बघा, तर आपला हा lasuni methi मसाला बनून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो, अगदी हॉटेलसारखा. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.